गेवराई तालुक्यातील अर्धामसला फाट्यावर मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी असलेल्या अमोल खुणेवर झाला अज्ञातांकडून हल्ला. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी असलेले अमोल खुणे यांच्यावर अर्धामसला फाटा येथे दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी रात्री 7 वाजल्याच्या दरम्यान अज्ञातांकडून हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी तसेच कोपर्डी घटनेतील नराधमांना न्यायालयाच्या आवारात चोप देणारे अमोल खुणे यांच्यावर अज्ञात 3 ते 4 आरोपींनी दगडफेक करत भ्याड हल्ला केला. यामध्ये अमोल खुणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. ही घटना गेवराई तालुक्यातील अर्धामसला फाट्यावर सोमवार दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास घडले असून घटनेनंतर आरोपी पसार झाले. दरम्यान भ्याड हल्ल्याची माहिती मिळताच हजारो मराठा समाज बांधवांनी रुग्णालयात धाव घेतली होती. यावेळी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आरोपींना अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली. गेवराई तालुक्यातील धानोरा येथील अमोल खुणे हे रहिवासी आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे ते सहकारी असून मराठा आंदोलनात सक्रिय आहेत. तसेच कोपर्डी घटनेतील नराधमांवर न्यायालयाच्या आवारात हल्ला करणाऱ्या 4 जणांमध्ये अमोल खुणे यांचा सहभाग होता. दरम्यान सोमवारी ते गेवराई येथे भाचीला सोडण्यात परत आले. आपल्या धनोरा या गावी दुचाकीवरून जात असताना गडी माजलगाव महामार्गावरील अर्धा मसला फाट्यावर अज्ञात 3 ते 4 आरोपींनी अचानक त्यांच्यावर दगडफेक सुरू केली. यामध्ये अमोल खुणे यांच्या डोक्याला दगड लागल्याने त्यांना गंभीर इजा झाली. घटनेनंतर हल्लेखोर पसार झाले असून अमोल खुणे यांना उपचारासाठी गेवराई येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या हल्ल्याची माहिती मिळताच हजारो मराठा समाज बांधवांनी रुग्णालयात धाव घेऊन खुणे यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसेच या हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आरोपींना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
माझ्यावर 4-5 लोकांनी हल्ला केला आणि टाइम असेल 7, 7:15च्या हिशोबाचा टाइम असेल. मी अंतरवालीला गेलो आणि आज एकटाच होतो, गावाकडे चाललो होतो, तो एकटाच होतो. इथं मागं माझ्या सगळे असतात माझे सहकारी मित्र, तर आज कोणीच नव्हतं माझ्यासोबत.
किती लोक होते?
4-5 लोक होते बघा ते. आणि इथून पुढं तर मला असं वाटतं की मला कुठेतरी संरक्षणाची गरज आहे. इथून पुढं असे हल्ले होतील नाही.
मला एक सांगा की तलवाडा पोलीस स्टेशनचे लोक कोणी आले होते का आणि तुम्हाला या ठिकाणी येताना काही लोक तुमच्यासोबत आले का?
हा, माझ्या सोबत भरपूर तालुक्यातले, सर्कलमधले आणि गावातले भरपूर मित्रमंडळी भरपूर आले.
किती लागले तुम्हाला आणि कशा कशाने तुमच्यावर हल्ला केला?
माझ्यावर दगडफेक केली ते.
हां, काय प्रशासनाकडे मागणी करा?
प्रशासनाकडे एवढीच मागणी माझी की माझ्यासाठी काहीतरी त्यांनी संरक्षण द्यावं.